जो शब्द वाक्याची क्रिया, कार्य किंवा स्थिती दर्शवतो त्याला मेन वर्ब किंबहुना वर्ब असे म्हणतात. वर्बचे काळानुसार प्रमुख तीन फॉर्म आहेत: फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म. फर्स्ट फॉर्मला आपण व्ही, सेकंड फॉर्मला आपण V2 आणि थर्ड फॉर्मला आपण V3 असं म्हणतो. हे आपण यापूर्वी रेग्युलर वर्बमध्ये शिकताना पाहिलं आहे. रेग्युलर वर्ब या विषयावरचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. ज्या वर्बच्या V2 किंवा V3 फॉर्मच्या शेवटी ED जोडलेला असतो त्यांना रेग्युलर वर्ब असे म्हणतात. तर ज्या वर्बच्या V2 किंवा V3 फॉर्मच्या शेवटी ED जोडलेला नसतो त्यांना इरेग्युलर वर्ब असे म्हणतात. काही इरेग्युलर वर्बमध्ये वर्बचे तिन्ही फॉर्म सारखेच असतात, जसं की पुट, पुट, पुट यामध्ये वर्बचे तिन्ही फॉर्म सारखेच आहेत. तर काही इरेग्युलर वर्बमध्ये वर्बचे दोन फॉर्म सारखे असतात, जसं की होल्ड, हेल्ड, हेल्ड यामध्ये वर्बचे सेकंड आणि थर्ड हे दोन्ही फॉर्म सारखेच आहेत. तर काही इरेग्युलर वर्बमध्ये वर्बचे तिन्ही फॉर्म वेगवेगळे असतात, जसं की फॉरगेट, फॉरगॉट, फॉरगॉटन यामध्ये वर्बचे तिन्ही फॉर्म वेगवेगळे आहेत.